नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पावसाचा जोर ओसरणार, पण 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या दरम्यान महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामानाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आपल्या मागील अंदाजात महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली होती. यानुसार राज्यात जोरदार पाऊस झाला आहे. याच दरम्यान आता पंजाबरावांनी एक नवीन हवामान अंदाज दिला आहे. या नवीन हवामान अंदाजात पंजाबरावांनी महाराष्ट्रात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर कमी राहणार असेच म्हटले आहे. या काळात राज्यात कडक ऊन पडणार आहे, पण दुपारनंतर काही ठिकाणी भाग बदलत पाऊस पडण्याची देखील शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. राज्यात 30 ऑगस्टपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. या काळात पावसाचा जोर कमी राहील. काही ठिकाणी पाऊस उघडीप देणार आहे, पण ही परिस्थिती थोड्याच दिवसांसाठी राहणार आहे, कारण की सप्टेंबरच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या पावसाची शक्यता आहे. पंजाबरावांच्या अंदाजानुसार शेतकरी बांधवांनी विशेषतः उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांनी 31 ऑगस्टपर्यंत आपली शेतीची कामे उरकून घ्यावीत, कारण की 31 ऑगस्ट नंतर राज्यातील हवामान बदलणार आहे. 1 सप्टेंबरपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. 1 सप्टेंबरपासून ते 5 सप्टेंबरपर्यंत तसेच काही ठिकाणी 6 सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. या कालावधीत राज्यातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, नांदेड, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद, लातूर, उस्मानाबाद, कन्नड, वैजापूर, धुळे, संभाजीनगर, नाशिक, सटाणा, मालेगाव या भागात या कालावधीत चांगल्या जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
पश्चिम महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर 2 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहणार आहे. येथे पाऊस पूर्णपणे उघडीप देणार नाही, मात्र पावसाचा जोर कमी होईल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येथेही सुरू राहणार आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.